Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. मुंबईत मराठी माणूस टिकला पाहिजे, त्यासाठी शहरात नव्याने बांधण्यात येणाऱ्या इमारतीमध्ये 50% घरं मराठी माणसासाठी आरक्षित असावी अशी मागणी ठाकरे गटाचे मुंबई पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार अनिल परब यांनी केली आहे. गेल्या वर्षी मी याबाबत एक अशासकीय विधेयक सादर केलं होतं. मांसाहार आणि धर्माच्या आधारावर घरे नाकारण्याच्या समस्येचे निराकरण करणे हे विधेयकाचे उद्दिष्ट होते. मुंबईत मराठी लोकांची लोकसंख्या कमी होत आहे, त्यामुळे तातडीने कायदा करण्याची गरज अनिल परब यांनी व्यक्त केली आहे. ते सोमवारी मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. पुण्यातील FC रोडवरील नामांकित हॉटेलमध्ये तरुणाचा ड्रगची नशा करताना व्हिडिओ व्हायरल झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. पुण्यातील लिक्विड लीजर लाउंजमध्ये उत्पादन शुल्क विभागाने धडक कारवाई केली आहे. या प्रकरणी आतापर्यंत 9 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून 8 जणांना अटक करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त संदीप गिल यांनी दिली आहे. एकीकडे राज्यात मराठा आणि OBC आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन राज्याचे राजकारण ढवळून निघाले असताना राज्य शासनातर्फे बार्टी सारथी महाज्योती TRTI अशा संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना PhD साठी देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्तीचा भोंगळ कारभार पुढे आला आहे. राज्य शासनाने बार्टी सारथी महाज्योती TRTI या संस्थेच्या कामकाजात समानता आणण्याचा निर्णय घेऊनही अनेक विद्यार्थी शिष्यवृत्तीपासून अद्याप वंचित आहेत. त्यामुळे राज्यभरात संशोधन विद्यार्थी एल्गार करण्याच्या तयारीत असून 24 जून ते 2 जुलै या कालावधीत पुण्यातील महात्मा फुले वाडा येथे मुंबईतील विधानभवन या मार्गावर पायी फेरी काढण्याचे नियोजन करण्यात आले. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आज प्रचाराची सांगता होणार असून 26 जून रोजी मतदान पार पडणार आहे. नाशिकची निवडणूक अनेक कारणांनी चर्चेत आली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी शिंदे गटाने पैसे वाटप केल्याचा आरोप केलाय, तर शिक्षण तज्ज्ञ हेरंब कुलकर्णी यांनी महिला मतदारांना नथ आणि पुरुष मतदारांना कपडे वाटप असल्याचा दावा केला असून त्यांनी याबाबत निवडणूक आयोगात तक्रार देखील केली आहे. या पार्श्वभूमीवर आता नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीत आचारसंहिता कक्ष अलर्ट मोडवर आल्याचं दिसून येत आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. वैनगंगा नदीवर होत असलेल्या जागतिक दर्जाच्या जल पर्यटन प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं आज त्यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. तब्बल 547 कोटी रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजन करून ते एक प्रकारे विदर्भात शिवसेना निवडणुकीची तयारीच सुरू करत आहे. अशा वेळी एकनाथ शिंदे यांचे समर्थक आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी विदर्भात किमान 15 आणि राज्यात 100 विधानसभा जागांची अपेक्षा असल्याचं मत व्यक्त केलंय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मराठ्यांच्या लोकांनी मराठ्यांवर आरोप करणं बंद करा, तुमच्यामुळे एक दिवशी जात मरेल, लवकरच शहाणे व्हा, असा सल्ला मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांना दिलाय. जातीवाद भुजबळ करत आहेत, राज्यात जे काही होतंय ते भुजबळ घडवून आणताय, अशी टीका देखील मनोज जरांगे यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना केली आहे. वैद्यकीय पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणातील हिवाळी सत्रातील परीक्षांबाबत महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाने घेतलेल्या निर्णयाला आता विद्यार्थी संघटनांनी विरोध दर्शवलाय. हिवाळी सत्रातील परीक्षांमधील सलग पेपर न घेता पेपरमध्ये सुट्टी द्यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. राज्यातील मराठी आरोग्य विज्ञान विद्यापीठाने परिपत्रक काढत वैद्यकीय पदवी आणि पदव्युत्तर हिवाळी सत्राच्या परीक्षा एकही दिवस सुट्टी न देता सलग घेण्याचा निर्णय घेतलाय, जेणेकरून एका महिन्याच्या आत या परीक्षा पूर्ण करता येतील अशा प्रकारच्या सूचना संबंधित विभागाला दिल्या आहेत. मात्र या निर्णयाला वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी विरोध दर्शवलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद मार्फत विविध कामे सुरू असून त्या कामांचा आढावा आज जिल्हा परिषदेच्या अजिंठा सभागृहामध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी घेतला. यावेळी घरकुल रमाई आवास योजनेमध्ये किती जणांना घरकुल दिले या विषयावर त्यांनी प्रकल्प अधिकारी अशोक सिरसे यांच्याशी चर्चा केली आहे. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अभियंता विकास विना व इतर कार्यकारी अधिकारी उपस्थित होते. पुण्यातील वाढती गुन्हेगारी आणि अपघाताच्या मालिकेमुळे पुण्याचं नाव आता एकदा वेगळ्या कारणासाठी चर्चेत आलंय.
अशाच FC रोडवरील नामांकित हॉटेलमध्ये तरुणाचा ड्रग्जची नशा करताना व्हिडिओ व्हायरल झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. पुण्यातील लिक्विड लीजर लाउंजिंगमध्ये उत्पादन शुल्क विभागाने धडक कारवाई केली. या प्रकरणी आतापर्यंत 9 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून 8 जणांना अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस उपायुक्त संदीप गिल यांनी दिली आहे. या प्रकल्पामुळे राज्याचे राजकारण देखील तापले असताना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पहिली प्रतिक्रिया देत भाजप आणि महायुतीवर निशाणा साधलाय. आरक्षणवादामुळे राज्यातील वातावरण दूषित होऊ लागले असून ओबीसी समाजाच्या वतीने जालन्यातील एका गावात गावबंदीचा पहिला बॅनर लावण्यात आलाय. मराठा आरक्षणाच्या आंदोलनावेळी राज्यभरात गावोगावी राजकीय नेत्यांना प्रवेशबंदीचे बॅनर लावण्यात आले होते. बंदी सर्व नेत्यांना सरसकट घालण्यात आली होती, परंतु ओबीसी समाजाने ओबीसी नेत्यांना परवानगी असल्याचं म्हणत इतर समाजाच्या नेत्यांना गावबंदी केली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.